कडाडे भिजली, शत्रूची लष्करी शिजली, मग कीर्ती रूपे उरली तो पराक्रमाची ज्योत मालवी, ज्योत मालवी. इथे झाशी वाली, इथे झाशी वाली, होय मी झाशीची राणी लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाई गंगाधर नेवाळकर. मी मूळची कोणत्याच घराण्याची नव्हते. बाजीराव पेशवे यांच्याच घरी मी लहानाची मोठी झाले. मी तिथेच घोडेस्वार, तलवारबाजी शिकले. माझा विवाह झाशी संस्थानचे राजे गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला. त्यांच्या मृत्यूनंतर मला कर्जापोटी किल्ला सोडावा लागला, पण हिंमत सोडली नाही. झाशी राज्याचे रक्षण करण्यासाठी मी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध पुकारले. मी एक स्त्री आहे, मी एक आई आहे हे विसरून मी पुरुषांचा वेश परिधान करून लढाया लढू लागले. पण अशाच एका लढाईत मला तेविसाव्या वर्षी वीर मरण आले. झाशीची राणी एकच होती नार, झाशीची राणी एकच होती नार, ढाल छातीशी, पुत्र पाठीशी, कमरेला तलवार, कमरेला तलवार. धन्यवाद.